ओढ गणराया तुझ्या आगमनाची लगभग सुरु कोकण वासियांची सजावटीच्या असंख्य कल्पना प्रत्यक्षात उतरू दे बाप्पा तुझा आशीर्वाद नेहमी कायम राहू दे कोकण साथ लाइव आणि दैनिक कोकण साथ प्रस्तुत गणेश सजावट स्पर्धा दोन हजार चोवीस मुख्य प्रायोजक श्रीराम बोरवेल सह प्रायोजक सिंधुदुर्ग जिल्हा बँक सच्चिद् धन जय जय विष्णु विष्णुमहेश्वर जनका जय विश्वाधारा विद्याविद्यारमणा सच्चित् सुखसारा स्वानन्देशा भगवन्दे चरणी धारा जय देव जय देव जय देव जय देव जय मङ्गलमूर्ति आद्य ब्रह्माधीशा योगी हृदाराम करुणापारावरा मंगल धाम मत्सर मुखदनुजारे परिपूरित काम स्वामीन विघ्नाधीशा आम्हा जय देव जय देव जय जय देव जय